नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शासकीय विश्रामगृह येथे डीबीए समूह परंडा यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डीबीए समूह संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष अप्पासाहेब तरटे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, प्रहार संघटनेचे जिल्हा संघटक नागनाथ नरोटे, जनरल कामगार भूम परंडा तालुका अध्यक्ष मोहम्मद शेख यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून मागासवर्गीय समाजातील इयत्ता 10वी शालांत परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. यावेळी हरिभाऊ गोडगे, छगन चौधरी, विशाल जाधव, दत्तात्रय पाटील, सीताबाई पाटोळे, अनिकेत कुलकर्णी, संतराम पाटील, अक्षय उदागे, 10वी उत्तीर्ण विद्यार्थिनी कुमारी प्राची बनसोडे, तथागत सरवदे, प्रतीक बनसोडे, सम्राट चौतमल, मंगेश बनसोडे, शुभम सरवदे, आकाश बनसोडे, विशाल जाधव, सम्राट चौतमाल आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार माननीय दयानंद बनसोडे यांनी मानले. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.